नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता गुढीपाडव्याचा दिवस असतो आणि तेव्हा गुढी उभारून मात्र सगळेजण जेवायला बसतात. तेव्हा मानिनी म्हणते, चला आपापल्या बायकांना घास भरवा. तर मात्र आता जीवा नंदिनीला घास भरवतो आणि हे बघून मात्र आता काव्याला प्रचंड राग येतो. त्यानंतर आता पार्थसुद्धा घास घेतो आणि तो काव्याला भरवणार असतो, परंतु काव्या मात्र नकार देते आणि ती म्हणते, माझं मी खाईन. त्यानंतर आता लगेचच वसुंधरा तिला बोलण्याची संधी सोडत नाही आणि लगेचच म्हणते, हिला मात्र कडुलिंबाची पानं द्यायला हवी खायला. तर तेवढ्यात आता काव्याचा राग अनावर होतो. ती जोरातच रागाने उठून म्हणते, हो खाते ना मी. आणि मात्र ती आता तिथे असलेली सगळीच कडुलिंबाची पाने खूप घाईघाईने खाऊ लागते. त्यामुळे घरातील सगळेजण आता खूपच घाबरतात आणि तिला अडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु ती काही ऐकत नाही. आणि इकडे मात्र आता रूममध्ये गेलेली असते तेव्हा मात्र तिला खूपच त्रास होतो ते खाल्ल्यामुळे. तेवढ्यात मात्र पार्थ तिथे तिच्यासाठी गोड घेऊन येतो आणि म्हणतो की हे घ्या, निदान हे खाल्ल्याने तुमच्या मनाचा तर कडवटपणा जाणार नाही, पण मात्र तुमच्या तोंडाचा कडवटपणा नक्की जाईल. आणि त्यानंतर मात्र पार्थने हे बोलल्यावर आता काव्या त्याच्या हातातील ते बाऊल घेते आणि आता पार्थ जेव्हा तिथून निघून जाऊ लागतो तेव्हा मात्र आता काव्या त्याने आणलेला स्वीट डिश आता ती खाऊ लागते आणि हे बघून मात्र आता पार्थच्या चेहऱ्यावर समाधान येतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.